नमस्कार मित्रांनो, आज आपण आले बाजार भाव बघणार होतो आणि आले बाजार भाव सध्या आज वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आजचे जे आले बाजार भाव आहे ते अडतीस ते एकोणचाळीस रुपये प्रति क्विंटलनुसार चालू आहे. आणि जे काय आजचे सौदे झाले ते अडतीस ते एकोणचाळीस रुपयाचे सौदे फिक्स झाले. आले बाजार भावामध्ये आपल्याला पन्नास ते शंभर रुपये आपल्याला दर वाढताना दिसत आहे. आपण पाय मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला की दर आठ दिवसाला आपल्याला त्यावरती फोकस करायचं आहे की आठ ते दहा दिवसामध्ये आपली रेंज कशा प्रकारे वाढते या कमी होते, त्यामध्ये आपल्याला त्या प्रकारे आपल्याला माल द्यायचा आहे. जर आपले आठ दिवसापासून जर माल एकदम स्टॉप असेल, आपला भाव जर स्टॉप असेल आले बाजारभाव, तर त्यामध्ये आपल्याला लगेच कळून येतं की आपले आले बाजारभाव शंभर टक्के तुटणार आहे, म्हणजे खाली येणार आहे. आणि जे आले बाजारभाव रोजचे म्हणजे दर तिसऱ्या दुसऱ्या दिवशी जर आपले आले बाजारभाव शंभर ते पन्नास रुपयामध्ये वाढ होत असेल तर लगेचच आपल्याला समजून येते की आले बाजारभावामध्ये शंभर टक्के पंधरा ते वीस दिवस आपली वाढ होत राहणार आहे. म्हणजे ज्या प्रकारे आपण आले आले अद्रक भावाची समजा जर वाढ झाली आणि आपण लगेचच द्यायची आपल्याला, तर व्यापारी लोक काय करतात, भाव जर तेजीचा असला तर घेत नसतात, डाऊनचा असला तर घेत नसतात, जर तेजीचा असला तर लगेच त्याला माल सुरुवात करत असतात ते घ्यासाठी. तर त्यासाठी शेतकरी उत्सुक नसतो त्यासाठी, तर ते थांबून असल्याकारणाने त्यामध्ये शंभर दोनशे रुपये आपल्याला वाढ होताना दिसते. दर पंधरा ते वीस दिवसाले, आठ दिवसाला, दर दहा दिवसाले, पंधरा दिवसाला अशा प्रकारे वाढ होताना दिसते. जर आठ दिवसापासून जर आपला आले बाजारभाव जर स्थगित असेल तर शंभर टक्के त्यामध्ये लगेच कळून येते की आले बाजारभाव शंभर टक्के पडणार आहे, यावरती लगेच आपल्याला दिसून येते. तर आजचे आले बाजारभाव आपले वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आजचे अडतीस ते एकोणचाळीस रुपयाचे सौदे फिक्स झाले. आणि इथून कशा प्रकारे आपल्या मार्केट कसं राहील आले बाजारभावामध्ये येणाऱ्या येणाऱ्या टायमाचं जे आले बाजार भाव आहे तो कशा प्रकारे राहतील, तर हे संपूर्ण आपल्या यूट्यूब चॅनलवरती भेटून जाईल. येणारा व्हिडिओ आपण घेणार आहोत यावरती, तर त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपले लगेचच व्हिडिओ अपलोड झाल्यावर आपल्यापर्यंत पोहोचन. आणि जे काय आपण आपल्या आले पिकामध्ये लागवड करून आपले समजून घ्या पंधरा जूनची लागवड होती, पंधरा जूनची लागवड असून आपल्या आले पिकामध्ये अजून बी आपल्या आले पिकामध्ये कुठलाही पाला बसलेला नाही. त्यामागचं फक्त आपलं नियोजन आपण फिक्स केलं होतं, व्यवस्थित नियोजन ठेवूनच आपण पूर्ण कामं केले.
जे काय असेल फवारणी, वॉटर सोल्युबल खते, मिक्स मॅक्रो न्यूटन या संपूर्ण गोष्टी आपण वेळेवरती सोडून त्या आपल्या आले पिकामध्ये सगळ्या गोष्टी पूर्ण करून एक सडवरती आपण कशा प्रकारे काम केलं ते तुमच्यासमोर तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये की आपल्या आले पिकामध्ये कुठल्याही पाला बसलेला नाही. शंभर टक्के आपली पूर्ण चार प्लॉ चार एकरचे प्लॉट आपला शंभर टक्के असा सशक्तदार आहे. त्यामागचं फक्त आपण व्यवस्थित नियोजन करून आपण सगळ्या गोष्टी पूर्ण करून त्यामध्ये कुठल्याही सडचा परिणाम येऊ द्याला नाही, कारण की त्यामध्ये आपण संपूर्ण गोष्टी करून जे काय न्यूट्रिशन लागतात, जे काय सडवरती आपल्याला काम करायचं होतं व्यवस्थितरित्या आपण त्यामध्ये काम करून घेतलं, जेणेकरून त्यामध्ये आपल्याला येणाऱ्या टायमाला त्यामध्ये सड येणार नाही आणि सडवरती सड लागणार नाही, अशा प्रकारे आपण काम करून घेतलं होतं. तर आपण जे काय करत असतो आल्या पिकामध्ये व्यवस्थित नियोजन करूनच काम करायचं आहे आपल्याला. म्हणजे बरेचसे शेतकरी काय करतात, थोड्या प्रमाणात जर सड लागली तर घाबरून जातात. तर यामागचं घाबरून जायचं काही कारण नाही, आपल्याला त्यावरती चांगल्या प्रकारे फोकस ठेवूनच काम करायचं आहे. तर आता जे काय सध्या डिसेंबर चालू असल्या कारणानंसुद्धा आपल्या आले पिकामध्ये कुठलाही पाला बसलेला नाही. बऱ्याचशा शेतकऱ्याचा भरपूर प्रमाणात पाला बसलेला आहे. तर आपण सांगितलंच होतं, जे काय आपण वॉटर सोल्युबल खतं घेतले होते तर ते आलटून पलटून घेतले होते. जसं की डायरेक्टली झिरो झिरो पन्नास न सोडता आपण झिरो बावन्न चौतीस, झिरो झिरो पन्नास एक राऊंड, त्यानंतर तेरा झिरो पंचेचाळीस, तेरा चाळीस तेरा अशा प्रकारे आपण ग्रेड घेतले आलटून पलटून. लगेच त्या त्यामधून आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा मिळाला. तर असं जर नियोजन ठेवलं शंभर टक्के आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होणार आणि शंभर टक्के आपल्याला त्यामधून फायदा होणार. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपले येणारे जे आले बाजार भावे जे संपूर्ण माहिती ते आपल्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.